श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, येत्या गुरुवारी म्हणजेच 22 जानेवारी 2026 रोजी माघी गणेश जयंती आपण साजरी करणार आहोत. तर या दिवशी आपण उपवास नाही केला तरी चालेल, परंतु तुम्ही नक्की 21 दुर्वांचा अत्यंत प्रभावी असा फळ देणारा हा उपाय नक्की करा. आपली कितीही कठीण इच्छा असू द्या, नक्की पूर्ण होणार. ही गणेश जयंती येत्या गुरुवारी म्हणजेच 22 जानेवारी 2026 रोजी माघी गणेश जयंती आहे. हा दिवस आपण गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो. आता गणपती बाप्पांचे 3 अवतार मानले गेले आहेत व आपण 3 जन्मदिवस साजरे करत असतो. आता पहिला हा पौषाक पौर्णिमेला पुष्टपदी विनायक जयंती म्हणून साजरी करतो व दुसरी भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थीला साजरी करत असतो व तिसरा म्हणजेच माघ शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश जयंतीचा दिवस हा साजरा करतो. अशा प्रकारे 3 अवतारामध्ये आपण जन्मदिवस साजरा करत असतो. या दिवशी गणपती बाप्पांची लहरी 100 पटीने कार्यरत असतात. या दिवशी जी आपण सेवा करत असतो तर ही सेवा इतकी कार्यरत त्याचा गणपती बाप्पांचा लहरी असा खूप पटीने असा 100 पटीने अशी एक शक्ती प्रभावित असते या दिवशी. त्याच्यामुळे आपण जेवढे या दिवशी जे उपाय करणार आहोत त्याचे फळ आपल्याला नक्की मिळणार आहेत. या दिवशी केलेले जप, अथर्वशीर्ष हे अधिक प्रभावी असतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. त्यांच्या जन्म उत्सवादिवशी त्यांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात, सर्व कार्य यशस्वी होतात, प्रत्येक कामामध्ये यश मिळते. धार्मिकदृष्ट्या गणेश जयंतीचा दिवस अतिशय शुभ आहे व या दिवशी व्रतासोबत श्री गणेशासोबत म्हणजेच काही प्रभावी असे उपाय व सेवा केल्या जातात. त्याच सेवा व उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, परंतु 21 दुर्वांचा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने आपल्या आयुष्याचे सोनं नक्की होईल. श्री गणेशाच्या कृपेने तुमच्या कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तसेच हा उपाय केल्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत भरभरून प्रगती नक्की होईल. असा हा 21 दुर्वांचा उपाय कसा करायचा व कोणत्या वेळेत करायचा आहे हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन बटनला प्रेस करा. आता आपल्याला जो उपाय करायचा आहे तो गुरुवारी करायचा आहे, म्हणजेच 22 जानेवारीला माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तेव्हा तुम्हाला वेळ शक्य असेल तेव्हा तुम्ही हा 21 दुर्वांचा उपाय करायचा आहे. बघा, गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये दुर्वाचे खूप मोठे महत्त्व आहे. असे म्हणतात की गणपती बाप्पाने दुर्वा ग्रहण केल्या होत्या आणि म्हणून आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करत असतो. दुर्वाशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही. विशेष म्हणजे या दिवशी गणपती बाप्पा पृथ्वीवर आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी बाप्पा आलेले असतात आणि त्या अतिशय प्रिय असणाऱ्या दुर्वाचा आपण काही उपाय केला तर नक्की श्री गणेश आपल्यावर प्रसन्न होतात. हा उपाय इच्छापूर्ती उपाय आहे. आपण सर्वात अगोदर घरातील गणपती बाप्पांची मूर्तीचा पंचामृत किंवा साध्या पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. व्यवस्थित पुसून घ्यायची आहे मूर्ती व व्यवस्थित स्थापन करायची आहे. आपण त्याला धूप दीप लावून, हळदी कुंकू अक्षदा लावून आपण व्यवस्थित अभिषेक वगैरे करायचा आहे. त्यानंतर 21 दुर्वांची जुडी तयार करायची आहे. त्यानंतर अजून एक 21 दुर्वांची जुडी तयार करायची. अशा प्रकारच्या 21 21 अशा वेगवेगळ्या जुड्या तयार आपल्याला करायच्या आहेत व 21 दुर्वांच्या बनवलेल्या या जुड्या आहेत त्या दुर्वा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि दुर्वांचा जो शेंडा आहे तो गणपती बाप्पांकडे करायचा, समोर करायचा आहे आणि एका आसनावर आपण बसून घ्यायचे आहेत आणि गणपती बाप्पासमोर बसून ऋणमोचक स्तोत्र पठण करायचे आहे. न चुकता ऋणमोचक स्तोत्र पठण करायचे आहे. हे खूप शक्तिशाली असे हे ऋणमोचक स्तोत्र पठण करायचे आहे. हे स्तोत्र खूप प्रभावी स्तोत्र आहे. दुर्वा हातात घेऊन हे स्तोत्र पठण करावे. हे म्हणत असताना खूप पॉझिटिव्हिटी येते आणि तुम्हाला खरंच फरक जाणवेल की आपल्यामध्ये तो जो मंत्र वगैरे आपण पठण करणार आहोत तो खूप शक्तिशाली असा मंत्र आहे आणि आपल्या ज्या इच्छा आहे त्या 99% म्हणजे 100%ही मी सांगते की तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल. तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा मला. आता प्रसन्न वाटतेच. ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला 21 जुड्यांच्या दुर्वांचा एक हार तयार करायचा आहे आणि हा हार गणपती बाप्पांना घालायचा आहे. जर छोटी मूर्ती असेल तर तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर असे 21 दुर्वांचा जो हार बनवलेला आहे तो ठेवला तरी चालेल. परंतु तुम्ही न चुकता या दिवशी 21 जुड्यांच्या दुर्वांचा हार करून आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी अथर्वशीर्ष वगैरे म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर तिथे कोणी गोरगरीब असतील तर त्यांना दान करायला या दिवशी विसरू नका की ॲटलिस्ट तुम्ही दुसरं नाही, आपल्याला वाटेल तेवढेच असे दान करावे, 10-11 रुपये. त्याचबरोबर जर तुम्हाला वस्त्रदान, अन्नदान करता आलं तर ते पण खूप चांगलं आहे. आपल्याकडून जेवढी सेवा होती ते खूप चांगलं प्रकारे करावी आणि जे अन्नदान करणार आहेत, वस्त्रदान करणार आहे ते मनापासून करा, उघं करायचं म्हणून असे करू नका. त्याचबरोबर या दिवशी आपण जी गणेश जयंती साजरी करणार आहोत तर 22 जानेवारी 2026 रोजी तुम्ही सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेत तुम्ही ही पूजा करावी आणि मंत्र स्तोत्र पठण करावे. अथर्वशीर्ष म्हणा, स्तोत्र म्हणा गणपतीचे, हे तुम्ही न चुकता म्हणायचे आहे आणि याचा तुम्हाला रिझल्ट 100% भेटणार म्हणजे भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही घरी जास्तीत जास्त जर हा उपाय करायचा असेल तर तुम्ही घरी पण करू शकतात, मंदिरात जाऊन पण तुम्ही हे उपाय करू शकतात. पण जास्त मी तर म्हणते घरी तुम्ही करा, तेवढीच पॉझिटिव्हिटी घरामध्ये व्यवस्थित असे वाटणार. आणि अशा प्रकारे हा जो उपाय आहे तुम्ही हा करावा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.